गोडवा सणाचा आणि चव घरगुती भोपळ्याची. आज आपण बघूया झटपट आणि स्वादिष्ट अशी ही भोपळा बर्फी. रेसिपीला आपण इथे उशीर न करता आता सुरुवात करूयात. इथे आपल्याला 2 दुधी भोपळ्याचे साल काढून घ्यायचे आहे. हा मी दुधी भोपळा कोवळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला मंडईला एकच मोठा मिळाला ना तर तुम्ही एका ह्याचं पण करू शकता, कारण जे मोठे असतात ना भोपळे त्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या पण मोठ्या असतात. आता इथे आपण असा 2 भागात कट करून घेऊ आणि त्याची साल काढून घेऊया. इथे मी मध्ये कट मारलेला आहे, कारण आतल्या बिया मोठ्या आहेत का निबार आहेत का हे आपल्याला बघायचं आहे. इथे मी आता थोड्या बिया ह्या काढून घेते तरी पण. इथे आता ह्या बिया मी एकाच भोपळ्याच्या काढलेल्या आहेत. दुसरा भोपळा हा तुम्ही बघू शकता खूप कोवळा आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्या बिया काही काढलेल्या नाही आहेत. जर तुम्हाला काढायच्या असला तर तुम्ही काढू पण शकता. इथे आता आपल्याला हा भोपळा बारीक खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे. बारीकच खिसणी ते वापरायची आहे आपल्याला. आणि जे राहतं ना खिसून ते आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, हा भोपळ्याचं खिसले वेळ असं ठेवायचं नाही आहे, कारण तो काळा पडतो. इथे आता आपण ह्याचं पाणी हे पिळून घेऊया, म्हणजे काय होईल ना हा खिस चांगला लवकर परतला जाईल छान. आणि जर पाणी ठेवलं ना तर मग त्याला खूप उशीर लागतो आणि त्याला अजून पाणी सुटतं. इथे आता आपल्याला 1 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे आणि जो आपण खिस केला होता ना तो त्याच्यात छान परतून घ्यायचा आहे. पाणी काढल्यामुळे हे लवकर परतलं जाईल. पाणी नसताना काढलं तर ते जास्त ओलसर झालं असतं आणि ते पाणी आटवत बसायलाच आपल्याला खूप वेळ गेला असता. ते पाणी तुम्ही फेकून न देता चपातीचं पीठ मळण्यासाठी वगैरे वापरू शकता. इथे आता मी अर्धा लिटर हे दूध घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ सगळं. फुल क्रीम आपल्याला दूध घ्यायचं आहे, दुधाची साई वगैरे सर्व घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी ही छान पेढ्यासारखी लागते. ही घरी कमी साहित्यात किंवा घरी सगळे साहित्य उपलब्ध असतं, घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. अचानक आपल्याला जर स्वीट करायचं असेल किंवा कुठलं फंक्शन असेल, सण असेल तर आपण हे पटकन करू शकतो. इथे मी आता कोमट दुधामध्ये केशर भिजवून घेतलं होतं, ते इथे घालून घेते. इथे आपल्याला फूड कलर हा वापरायचा नाहीये, कारण ते केमिकल बेस्ड असतं, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं नैसर्गिक आहे ते वापरायचं आहे. जरी बर्फी कलरला नाही चांगली दिसली तरी पण ते आपल्याला वापरायचं नाहीये, आपल्याला घरीच खायची आहे, त्याच्यामुळे आपण ह्याचा विचार करतोय. हा जर कुठे फंक्शनला वगैरे जर आपल्याला ही मिठाई करायची असेल तर आपण वापरू शकतो कधीमधी, चालते. आता इथे मी अर्धा कप ही साखर घालून घेते. इथे आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली चिटकेल. इथे तर आपल्याला काजू बदाम हे बारीक चिरून घेतलेले होते ना, ते टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट्स असतील ते टाकले तरी पण चालतात. इथे आता मी अर्धी वाटीच्या प्रमाणात खवा घेतलेला आहे. हा मार्केटचा खवा आहे. खवा जर तुमच्या इथे उपलब्ध नसेल तर तुम्ही मिल्क पावडर पण घालू शकता, पण मी एक सजेस्ट करेल की खवा असला ना तर ही मिठाई अजून छान चविष्ट लागते. 1-2 मिनटं आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं असं. आता छान आटलेला आहे, खावा वगैरे छान शिजलेला आहे. आता इथे मी विलायची पावडर टाकते आणि छान हे मिक्स करून घेते. इथे आता तुम्ही बघू शकता छान हे गोळा व्हायला लागलेलं आहे मिश्रण, म्हणजे आपलं हे आता बर्फी बनवण्यासाठी रेडी आहे, मिठाई बनवण्यासाठी रेडी आहे. आता आपण इथे ग्रीस करून एक मी केक टीन घेतला होता, त्याला बटर पेपर खाली लावून घेतलेला आहे. तुम्ही ताटामध्ये पण हे घालू शकता किंवा कुठला तुमच्याकडे डबा असेल त्यात पण तुम्ही हे सेट करू शकता. आता इथे मी बटर पेपर काढून घेते. छान हे सेट करायला मी आधी ठेवलं होतं 10 ते 15 मिनिटासाठी. इथे आता तुमच्या आवडीनुसार ह्याला कट मारून घ्या. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे आणि कलर तर खरं सांगते खूप अप्रतिम आलेला आहे. आपली ही भोपळ्याची बर्फी तयार आहे. मला माहिती आहे भाऊराया नक्कीच हा खुश होणार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मऊ आणि सॉफ्ट झाली आहे, तशीच ती चमकदार पण दिसते आणि कलर पण आहे ना खूप छान आलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली का? मग लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.